हा, मराठी माणूस आहे, आपला माणूस आहे.
आणि हा
1,75,000 रुपये घेऊन या, i10 गाडी घेऊन.
अल्टो आहे 1,85,000, 2.5 लाखात हुंडा इऑन, तर 2.5 लाखात क्विड आहे, CNG मध्ये गाडी.
11ची आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. ही 2021ची वॅगनर आहे.
2018ची CNG गाडी 1.5 लाखामध्ये तुम्हाला होंडा सिटी देतोय. 5 वॅगनर आहेत आणि 7 इको गाड्या आहेत.
सर इको.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण पुन्हा शूट करतोय राधे मोटरमध्ये. बघू शकता नाववरती, आणि हे लोकेटेड आहे पनवेल नवी मुंबईमध्ये. इकडचा ॲड्रेस आणि नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आता गौरी गणपती येणार आहेत प्रत्येकाच्या घरी आणि त्यानंतर देवी येणार आहे, म्हणजे सणांचा आरंभ आता होणार आहे. भरपूर लोकांना गाड्या घ्यायच्या आहेत, पण काळजी करू नका, डिमांडेड गाड्या आज आपण व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत आणि त्यासुद्धा एकदम माफक दरामध्ये. आणि राधे मोटरचे आपले सर्वांचे लाडके मालक आहेत यशवंत पानसकर सर. कसे सर तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम आपल्या व्ह्युअर्सना सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
तर तुम्ही गौरी गणपतीसाठी मी खास ऑफरमध्ये आपल्यासाठी गाड्या घेऊन आलेलो आहे. निगोशिएबल, प्रत्येक गाडीत मी निगोशिएबल करणार आहे.
ओके, अच्छा,
मी जरी ऑफर दिली तरी ती निगोशिएबल ऑफर असणार आहे.
ओके,
लोन पण करून देऊ आपण 50,000 रुपये, 1 लाख रुपये, 60-70 हजार रुपये, 20,000 रुपये, डिपेंड तुमच्या सिबिलवरती अवलंबून आहे लोन कितीचं करणार, काय करणार.
ओके, खूपच छान.
तर तुम्ही जर गाडी हवी असेल तर नक्की तुम्ही राधे मोटर पनवेल एकदा व्हिजिट करा. तुम्हाला इको तर भरपूर माझ्याकडे तर इको 7 आहे, तुम्हाला 7 इको भेटतील, 5 वॅगनर भेटतील, 7 इको आहेत, वॅगनर भेटतील, भरपूर सारे इको.
7 इको आहेत, 5 वॅगनर आहेत आणि 7 इको गाड्या आहेत,
हां, सेलेरिओ पण आहे, सेलेरिओ 4 सेलेरिओ आहेत.
बरोबर. आणि एक अर्टिगा गाडी सुद्धा आहे जी CNG मध्ये, बरोबर.
तर आर्टिका पण 3 आर्टिका पण आहेत आपल्याकडे. हां, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे.
तर नक्की नक्की,
हां, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तर माझ्या पूर्ण गाड्या पण दिसतील तुम्हाला. माझ्या गाड्या पण त्या पद्धतीच्या आहेत, तुम्ही येऊन चेक करा, मग तुम्ही बोला की खरंच त्या गाडी त्या प्राइसिंगच्या आहेत म्हणून.
बरोबर, एक्झॅक्टली,
उगाच फुकट कमेंट करू नका, गाड्या महाग आहेत, हे आहे ते आहे. पण तुम्ही या समोर बसा, गाडी चेक करा, मग तुम्ही बोलू शकता की गाड्या महाग आहेत की स्वस्त आहेत.
बरोबर बरोबर बरोबर, एक्झॅक्टली. तुम्हाला एकदम कमी किमतीमध्ये जर तुम्ही ते आला तर एकदम बेस्ट डील करून तुम्हाला इथून गाडी डिलिव्हर केली जाईल. भरपूर गाड्यांचे स्टॉक आज आपण कव्हर केलेला आहे. पेट्रोल आणि डिझेलमध्ये सुद्धा गाड्या भरपूर आहेत इथे. तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर मग स्टॉकला सुरू करूया सर.
हां, नक्कीच, चला करूया सुरू.
यशवंत सर, या व्हिडिओची पहिली गाडी i10 आहे, काय गोष्ट असेल?
ही i10 आहे 2011ची प्युअर पेट्रोलमध्ये, i10 sport model आहे.
हां, अच्छा,
1,75,000 रुपये घेऊन या, i10 sport गाडी प्युअर पेट्रोलमध्ये घेऊन जावा.
चला 2011ची गाडी फक्त 1,75,000 मिळते. पहिलाच धमाका केलाय सरांनी.
हां, ही अल्टो 2012ची आहे, सेकंड ओनर गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे, कंपनी CNG गाडी आहे.
अल्टो. हां, व्हेरी गुड.
1,85,000 रुपये घेऊन या, Alto pure petrol plus CNG company fitted गाडी घेऊन जा.
चला, 2012ची अल्टो आहे, 1,85,000, कंपनी CNG गाडी आहे, बरोबर.
प्युअर पेट्रोल गाडी. हां, ही 2013ची गाडी आहे, इवान.
सेकंड ओनर गाडी असणार आहे. इऑन.
हां, होंडा इवान गाडी आहे.
हां,
2,50,000 रुपये घेऊन या. 2013ची सिंगल ओनर गाडी, कमी चाललेली गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी घेऊन जावा.
चला, 2.5 लाखात हुंडा इऑन 2013ची गाडी, खूपच छान.
13ची गाडी.
आता स्विफ्ट डिझायर आहे आपल्याकडे.
ही स्विफ्ट डिझायर आहे, 2014ची गाडी आहे, प्युअर पेट्रोल VXI top model गाडी आहे.
अच्छा,
4.5 लाख रुपये घेऊन या, 2014ची प्युअर पेट्रोल गाडी घेऊन जावा.
चला, 4.5 लाख,
सर्व गाडीत मान सन्मान केला जाईल. तुम्ही या गाडीत चेक करा, ट्रायल मारा, नंतर पैसे द्या.
बरोबर.
सगळ्या गाडीत तुम्हाला मान सन्मान दिला जाईल.
आणि लोन सुद्धा या गाडीवर अवेलेबल आहे, बरोबर.
निगोशिएबल आहे. लोन पण ऑन the spot आपण लोन पण करून देऊ.
चला, लोन सुद्धा मिळून जाईल आपल्याकडे. आता अजून एक स्विफ्ट डिझायर आहे व्हाईट कलरमध्ये सर.
ही 2011ची आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. हां, डिझेल गाडी आहे, 2011ची, LDIची व्हिडिओ बनवलेली आहे.
अच्छा, डिझेल आहे. हां,
ही गाडी तुम्हाला 3 लाख रुपयाच्या ऑफरमध्ये गाडी भेटेल,
ओके. चला, डिझेलमध्ये डिझायर घेऊन जावा फक्त 3 लाखामध्ये आणि ह्याच्यावर पण लोन मिळून जाईल.
लोन भेटून जाईल. ही क्विड आहे, 2016ची, 53,000 किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे.
रेनॉल्टची क्विड आहे. हां,
आउटसाईड फिटेड CNG गाडी आहे. 2,50,000 रुपये घेऊन या, 2016ची क्विड आउटसाईड फिटेड CNG गाडी घेऊन जाऊ.
चला, फक्त 2.5 लाखात क्विड आहे, CNG मध्ये गाडी आहे, 16ची गाडी.
हां हां ही पण सेलेरिओ आहे, 2015ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
चला, आता आपल्याकडे सेलेरिओ. हां,
ही पण कमी चाललेली आहे, कंपनी CNG आहे.
खूपच छान.
3,75,000 रुपये घेऊन या, सेलेरिओ घेऊन जावा.
चला, 16ची गाडी डिसेंबर महिन्यातली 3,75,000.
3,75,000 रुपये घेऊन या, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी जास्त करून देऊ.
हां, खूपच छान. आता नवीन शेपमध्ये वॅगनार आहे.
ही 2021ची वॅगनर आहे.
अच्छा,
हां, 5,75,000 रुपये घेऊन या, 21ची वॅगनर कंपनी फिटेड CNG गाडी घेऊन जावा, निगोशिएबल आहे, कमी जास्त करून देऊ.
हां,
तुम्ही ट्रायल मारा, नंतर पैसे द्या.
ही पण CNG गाडी, कंपनी CNG, 2021ची गाडी, 5,75,000.
Company CNG, company CNG. 5,75,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त करून देऊ.
हां, आता ओल्ड शेपमध्ये वॅगनार आहे.
होलसेलमध्ये वॅगनर आहे, 2018ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
अच्छा,
हां, कमी चाललेली गाडी आहे. 4,25,000 रुपये घेऊन या, व्हाईट कलरची वॅगनर कंपनी CNG गाडी घेऊन जावा, निगोशिएबल आहे.
चला, 2018ची CNG गाडी आहे, 4.25 लाख रुपये.
हां,
तिसरी वॅगनार आहे सर आपली.
ही 2014ची वॅगनर आहे, हिची 3.5 लाख रुपये ऑफर आहे.
हां हां,
2014ची कंपनी CNG गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
ओके.
हां, तर तुम्ही या, 2014ची 3.5 लाख रुपयाला गाडी घेऊन जावा.
चला, 2013ची वॅगन 3.5 लाखात 14ची वॅगनार आहे, कंपनी CNG मध्ये. वॅगनार गाडी पाहिजे तर भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे. आता एस्टेलो आहे.
हे झेन एस्टिलो आहे, 2014ची आहे, ऑलमोस्ट 2014ची आहे, कंपनी CNG गाडी आहे.
ओके, अच्छा,
2,75,000 रुपये घेऊन या, 2014ची गाडी कंपनी CNG गाडी झेन एस्टिलो घेऊन जावा.
चला, झेन एस्टेलो 14ची गाडी 2,75,000त आणि ही सुद्धा CNG गाडी आहे.
ही पण CNG गाडी.
चला सर, मारुतीचा स्टॉक आहे आपल्याकडे पुन्हा एकदा सेलेरिओ.
ही सिलेरिओ 2015ची गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे. ही गाडी डिझेलमध्ये आहे.
अच्छा,
2015ची डिझेल गाडी 4.5 लाख रुपयाच्या ऑफरमध्ये आपण देत आहे.
हो, चला चला, 4.5 लाखात डिझेल गाडी आहे, सेलेरिओ गाडी आहे, डिझेलमध्ये भेटत नाही असं मार्केटमध्ये.
निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी जास्त करून देऊ. सेलेरिओ नाही, आपण डिझेलमध्ये पण ठेवलेलं आहे सेलेरिओ.
बरोबर, खूपच छान.
हां,
2015ची गाडी असणार आहे ती डिझेलमध्ये.
ही डिसेंबर 2016ची i20 active गाडी आहे.
ओके
हां, ऑलमोस्ट 2017 पकडा, प्युअर पेट्रोल गाडी आहे, टॉप पॉईंट मॉडेल आहे, टॉप मॉडेलची गाडी आहे.
ओके, हां हां हां,
हां, हिची ऑफर आहे 6 लाख रुपये. आपण तुम्ही 6 लाख रुपये घेऊन या, तुम्हाला 2017ची गाडी i20 active model कमी जास्त करून देऊ आपण.
चला, ही पण पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. 2016 डिसेंबरची गाडी आहे, घेऊन जावा 6 लाखामध्ये, किंमत निगोशिएबल असेल.
हा, निगोशिएबल आहे, कमी जास्त करून देऊ.
चला, आता आपल्याकडे अजून एक i20 आहे सर, इलाइट.
2017ची, ही पण 2017चीच गाडी आहे i20. ही ॲक्टिव्ह मॉडेल आहे, ही इलाइट मॉडेल आहे.
बरोबर,
ही सेकंड टॉप मॉडेल, ही टॉप मॉडेल गाडी आहे.
ओके,
हिची पण 5,75,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी जास्त करून आपण देऊ.
हां,
ही ऑफर खास आपल्या गणपतीसाठी आहे, गणपती गौरी गणपतीसाठी आहे.
चला, ही सर बरोबर सर.
तुम्ही या, मी तुम्हाला कमी करून गाडी देईन.
चला, खूपच छान. यशवंत सर, 2017ची गाडी, 5,75,000, पेट्रोलमध्ये गाडी आहे.
2017ची गाडी, प्युअर पेट्रोल गाडी, दोन्ही पण प्युअर पेट्रोल गाडी. ही फक्त 33,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि ही गाडी फक्त 47,000 किलोमीटर चाललेली आहे.
ओके, चला,
दोन्हीही गाड्या ओरिजिनल चाललेल्या आहेत, कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड सहित आपल्याला भेटतील.
आता आपल्याकडे एक ओल्ड शेपमध्ये होंडा सिटी आहे सर. मला माहिती आहे बजेटमध्ये भेटेल, मला काय माहिती असेल सर?
ही 2005ची गाडी आहे, 26 पर्यंत पासिंग आहे, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त 45,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे, showroom कंडिशनमध्ये गाडी आहे.
Very good sir, खूपच छान.
तुम्ही याल तर गाडी ट्रायल माराल तर तुम्ही फेल करणार नाही.
अच्छा,
हिची ऑफर आहे 1,50,000 रुपये फक्त घेऊन या. 2005ची 26 पर्यंत पासिंग केलेली होंडा सिटी ZX model घेऊन जावा.
Very good.
आपल्याकडे अजूनही लो बजेटच्या गाड्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओ आपला अर्धवट न सोडता पूर्णपणे पाहायचा आहे.
बरोबर,
मी तुम्हाला सर्व प्रकारच्या गाड्या दाखवणार आहे, अजून लो बजेटच्या पण तुम्हाला गाड्या दाखवणार आहे.
एक्झॅक्टली, बरोबर. भरपूर कमी किमतीमध्ये गाड्या मिळतात राधे मोटर्स पनवेलमध्ये. तर 1.5 लाखामध्ये तुम्हाला होंडा सिटी देतोय, 2005ची गाडी, 26 पर्यंत पासिंग केलंय.
26 पर्यंत पासिंग आहे. ओके.
ठीक आहे, ही पण पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. यशवंत सर, आता या व्हिडिओतली पाचवी वॅगनर आहे आपली, जी CNG मध्ये असेल.
आपल्याकडे 5 वॅगनर आहेत. तुम्ही वॅगनरसाठी यायचं असेल, इकोसाठी यायचं असेल तर राधे मोटरला नक्की भेट द्या, तुम्हाला दोन्ही गाड्या हमखास भेटणार.
एक्झॅक्टली,
अच्छा, ही पण वॅगनर आहे 2021ची, व्हाईट कलरमध्ये, कंपनी CNG गाडी, फक्त 33,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे, विथ सर्व्हिस रेकॉर्ड आपल्याला गाडी भेटेल.
ओके, खूपच छान. ओके,
हिची ऑफर आहे 6 लाख रुपये, निगोशिएबल आहे, कमी जास्त करून आपण देऊ.
चला, 6 लाखात वॅगनर आहे, कंपनी CNG, 21ची गाडी आहे, व्हाईट कलर आहे.
White colour, new brand tyre आहेत, न्यू ब्रँड सीट कव्हर आहेत, गाडी एक नंबर आहे.
बरोबर, हां,
तुम्ही याल, गाडी चेक करा, गाडी फेल नाही करणार,
बरोबर. आता नवीन गाडी 7, 7, 7.5, 8 लाखापर्यंत जाते, तर 6 लाखामध्ये व्यवस्थित डील आहे तुम्हाला. आणि तुम्ही हां, तुम्ही आला तर अजून याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
रेडी गाडी तुम्हाला भेटेल.
चला, इकोचा स्टॉक भरपूर आहे मित्रांनो, 2 इकोचा स्टॉक आहे आपल्याकडे.
बरोबर.
आणि अजून स्टॉक येणार आहे का सर?
अजून 5 इको आहेत पाठी उभे आहेत.
आता इको अजून बाकी आहे.
हां, अजून रेडी नाही झाल्या, पॉलिसीला दिलेल्या गाड्या अजून 5 इको आहेत आपल्याकडे, टोटल 7 इको आहेत. तर तुम्हाला इको पाहिजे असेल तर राधे मोटर पनवेलला हमखास या, तुम्हाला इको एनी टाइम भेटणार कधी.
Very good. नेहमी इथे इकोचा स्टॉक भरपूर असतो आणि आपल्याला भरपूर मागणी असते इकोसाठी सर.
आता पहिली इको आहे आपल्याकडे, काय गोष्ट आहे?
बरोबर. ही इको 2015ची गाडी आहे, 5 सीटर आहे, AC CNG सर्व आहे या गाडीला.
ओके,
तुम्ही 4 लाख रुपये घेऊन या, 2015ची इको निगोशिएबल आहे, करून देतो तुम्हाला.
चला 4 लाखात इको 2015ची गाडी, कंपनी CNG गाडी असणार आहे. आणि ही दुसरी इको सर?
ही 2014ची गाडी आहे, ही पण 3,75,000 रुपये, 5 सीटर AC single owner गाडी आहे.
हां, ओके,
दोन्हीही सिंगल ओनर गाड्या आहे. माझ्याकडे सातही गाड्या सिंगल ओनर गाड्या आहेत. 7 इको आहेत, सातीच्या सातही सिंगल ओनर गाड्या आहेत.
अच्छा.
तुम्ही या, तुम्हाला 7 इको बघायला भेटेल माझ्याकडे.
चला मित्रांनो, पुढची सगळ्यात जास्त मागणी असलेली गाडी आणि सर्वांची आवडती गाडी आहे अर्टिगा.
ही अर्टिगा कंपनी रेकॉर्ड सहित चाललेली गाडी आहे, फक्त 56,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 2021ची टॉप मॉडेल गाडी आहे, कंपनी CNG गाडी आहे, खूप छान गाडी आहे.
ओके, अच्छा,
शोरूमचं तुम्हाला फील येणार, शोरूम पीस गाडी आहे असं समजा. हिची ऑफर आहे 11 लाख रुपये, पण निगोशिएबल आहे.
ओके.
तुम्ही ऑन टेबल बसा, गाडी चेक करा, ट्रायल मारा, तुम्हाला गाडी मी देऊन टाकेन. आणि माझ्याकडे जेवढ्या आपल्याला गाड्या भेटतील तेवढ्या नॉन ॲक्सिडेंटल गाड्या भेटतील, नॉन फ्लडेड गाड्या भेटतील, नॉन ॲक्सिडेंटची, नॉन फ्लडेडची म्हणजे पाण्यात न भिजलेल्या गाड्या आपल्याला भेटतील.
चला 2000, बरोबर बरोबर,
त्याची आपल्याला 200% गॅरंटी भेटणार आहे.
खूपच छान अर्टिगा देतोय 11 लाखामध्ये 2021ची गाडी, कंपनी CNG.
Company CNG 2021ची व्हाईट कलरमध्ये न्यू ब्रँड गाडी,
चला आता रेसोन्स स्विफ्ट आहे आपल्याकडे, ती सुद्धा DDI म्हणजे डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये स्विफ्ट आहे, 2013ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. हां, ही 4 लाख रुपयाच्या ऑफरमध्ये तुम्हाला डिझेल गाडी भेटेल, 2013ची सेकंड ओनर गाडी, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी जास्त करू, मान सन्मान आपण करू.
हां, चला 4 लाखामध्ये स्विफ्ट आहे, डिझेलमध्ये गाडी आहे, 2013ची गाडी असणार आहे.
हां,
आता आपल्याकडे आहे एलांट्रा,
अलेंट्रा 2012ची गाडी आहे, ॲटोमॅटिक गाडी आहे, ॲटो गाडी आहे.
आता ऑटोमॅटिक आहे.
हां, ॲटो गाडी आहे, 2012ची सेकंड ओनर, तुम्हाला 4 लाख रुपयाच्या ऑफरमध्ये मी गाडी देईन.
हां, चला एलांट्रा लक्झरी गाडी 4 लाखात देतोय, ऑटोमॅटिकमध्ये 2013ची गाडी, 12ची गाडी आहे सॉरी.
हां, 2012ची गाडी आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक ॲडजस्टमेंट सीट्स मिळतात ना?
ॲडजस्टमेंट सीट भेटतात, व्हेंटिलेटर सीट भेटतात, हे टॉप लक्झरी गाडी आहे याचं.
ओके, म्हणजे लक्झरी गाडी आहे. चला सर्व काही भेटेल तुम्हाला गाडीमध्ये, घेऊन जावं फक्त 4 लाखामध्ये आणि किंमत कमी जास्त होऊन जाईल.
हां,
मित्रांनो आता पण थोडंसं मोठ्या गाड्यांकडे वळूया. पहिली गाडी इनोवा आहे आपल्याकडे. सर काय माहिती आहे?
ही इनोवा 2011ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, VIP number आहे, 0017 VIP number गाडी आहे.
हां, खूपच छान.
4,75,000 रुपये फक्त घेऊन या, इनोवा घेऊन जावा, 2011ची सिंगल ओनर गाडी, VIP number.
चला 4,75,000 VIP number बरोबर इनोवा मिळते, 11ची गाडी आहे आणि ती जरा व्हाईट कलर आहे.
हां, ही अर्टिगा 2013ची आहे, सेकंड ओनर आहे, ही पण डिझेल गाडी आहे.
अर्टिगा, अच्छा डिझेल आहे.
हां, ही पण तुम्हाला 6 लाख रुपयाच्या ऑफरमध्ये भेटेल, कमी जास्त करून आपण देऊ.
ओके ओके, चला 6 लाखात अर्टिगा डिझेलमध्ये गाडी आहे, लक्षात ठेवा.
हां,
डिझेलमध्ये गाडी आता भेटत नाही मार्केटमध्ये, कमी झालेत भरपूर. स्विफ्ट डिझायर,
ही पण स्विफ्ट आहे, डिझायर आहे, लो बजेटची गाडी आहे, 2010ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
अच्छा
हां, ही आपल्याला 1,90,000 रुपयाला 2010ची सेकंड ओनर डिझायर गाडी देतो.
फक्त 1,90,000 स्विफ्ट डिझायर 10ची गाडी असणार आहे.
हे बोलेरो आहे, याला शॉर्ट बोलेरो बोललं जातं.
गोल्डन कलरमध्ये गाडी आहे.
2012ची सिंगल ओनर गाडी आहे.
ओके,
3,75,000 रुपये घेऊन या बोलेरो घेऊन जावा. ती पण शॉर्ट बोलेरो 2012ची सिंगल ओनर गाडी, 8 सीटर गाडी आहे.
आणि 8 सीटर गाडी आहे. चला, 8 सीटर गाडी घेऊन जावा 3,75,000.
3,75,000 रुपये.
12ची गाडी आहे बोलेरो. तर मित्रांनो सर्व स्टॉक आहे जो तुम्हाला पाहायला मिळतो राधे मोटर पनवेल नवी मुंबईमध्ये. इकडचा ॲड्रेस आणि सरांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, तर लवकर व्हिजिट करा. सर आता व्हिडिओ संपलेला आहे, 2 शब्द ऑडियन्ससाठी.
हा, ऑडियन्ससाठी मी एवढीच विनंती करतो की तुम्ही पहिल्यांदा सर्वप्रथम गाडी येऊन माझी चेक करा. गाडी घ्या नाही तर नका घेऊ, पण एकदा तुम्ही राधे मोटर पनवेलला जरूर भेट द्या तुम्ही.
बरोबर,
हां, मी तुम्हाला आपल्या स्वप्नातल्या गाड्या देणार, मी तुमचं स्वप्न पूर्ण करणार, मी तुम्हाला नाराज नाही करणार.
खूपच छान.
तुम्ही या, माझी गाडी बघा, मग आपण रेटचं फायनल करू असं.
चला, खूपच छान. आपला माणूस आहे, नक्की सपोर्ट करा. आणि हा एक्झॅक्टली, कारण मराठी माणूस बरोबर बरोबर, कारण खूप मराठी माणूस या व्यवसायामध्ये खूप कमी आहे सर, पण सर आहेत या टिकून धरलेले आहेत या व्यवसायामध्ये आणि भरपूर रिस्पॉन्स सुद्धा छान आहे आपल्या व्हिडिओचा.
हां, मराठी माणूस आहे, आपला माणूस आहे. एक्झॅक्टली तुम्ही एकदा मला भेट दिलीच पाहिजे तुम्ही. हां, खूप कमी पडतात, पण आम्ही आहे पहिल्यापासून मराठी माणूस.
तर नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ कसा आवडला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, धन्यवाद.